आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
महाराष्ट्रामध्ये जे घडतं आहे ते सर्व काही दुर्दैवी आहे. आपण बीडची घटना पाहिलेली आहे. निरपराध अशा सरपंचाला ज्या पद्धतीनं मारलं गेलं ते अत्यंत मानवतेला लाज वाटावी अशा प्रकारचं आहे. त्यानंतर एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करताना आपण पाहिलं. आता आपण पाहिलं की प्रवीण गायकवाडांना संभाजी ब्रिगेडच्या त्यांना गुंडांनी मारहाण केली. ते भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असलेले आहेत. आपण पाहतोय की कॅन्टीनमध्ये एक आमदार हा जातोय आणि साध्या वेटरला मारहाण करतोय. काल पुन्हा विधानसभेमध्ये जो राडा झालेला आहे त्याचा बारकाईनं विचार केला तर तुमच्या लक्षात येईल का ते तो राडा सुद्धा जाणीवपूर्वक दहशत निर्माण करण्याचा तो प्रकार होता. कुणीतरी काहीतरी एखाद्या समाजाविरुद्ध बोलतोय, कुणीतरी व्यक्ती वडीलधाऱ्या व्यक्तीबद्दल बोलतोय. अनिर्बंध अशा प्रकारची मुभा गुंडांना आणि वाचाळवीरांना भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. ती दहशत निर्माण करण्याकरता दिलेली आहे. हे सरकार सत्तेवर कसं आलं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. जे फंडे त्यांनी वापरले त्याच्या बाबतीतली चर्चा सगळीकडे आहे. आणि ज्या पद्धतीनं सरकार सत्तेवर आलं, ज्या पक्ष फोडण्याचे कार्यक्रम त्यांनी केले, सगळे काही चुकीचे निकाल दिले गेले, या सगळ्यातून आलं त्याचा पूर्णपणे आज महाराष्ट्रावर नियंत्रण राहिलेलं नाही. गुंड फोपवलेले आहेत, दहशत निर्माण करतायत आणि ते भारतीय जनता पुरस्कृत आहे. ही एक राष्ट्रीय पक्ष म्हणणाऱ्यांना, जगातला मोठा पक्ष म्हणणाऱ्यांना हे लाजीरवाणं एवढं मी तुम्हाला सांगतो, अत्यंत निषेधार्ह आहे. कालचं विधानसभेमधलं सुद्धा जर आपण पाहिलं तर विधानसभेमध्ये चाळीस वर्षामध्ये आम्ही असं कधी पाहिलेलं नाही. वादविवाद असतात, पण वादविवाद संपल्यावर लोक चहा पिण्याकरता एकत्र बसतात. आज आता पाहतोय की गुंड विधानसभेत येत आहेत आणि कोणाला तरी मारहाण करतायत. ही कुठली कुठल्या पद्धतीनं हे चाललेलं आहे आणि त्यांना संरक्षण दिलं जातंय.
जो अन्याय करतो, जो मारहाण करतो त्याला संरक्षण आणि मार खाणाऱ्याला शिक्षा, हा उलटा कार्यक्रम चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. ही पूर्णपणे लोकशाहीची अधोगती आहे आणि ती रोखण्याची जबाबदारी समाजाची आहे, जनतेची आहे. जनतेनं ओळखलं पाहिजे, संवेदनशील झालं पाहिजे. चुकीचं चाललं असेल तर त्याचा निषेध केला पाहिजे. मग तो कोणत्या पक्षाचा, कोणत्या जाती धर्मा, कोणी काही असलं तरी अशा कृतीचा निषेध करण्याची जबाबदारी जनतेनं सुद्धा घेतली पाहिजे, तरच हे थांबू शकतं असं माझं मत आहे.
प्रवीण गायकवाडांवर जो हल्ला झाला शाही बेकारी, याकडे कसं बघताय?
प्रवीण गायकवाड झाला जो हल्ला आहे, खरं म्हणजे संभाजी ब्रिगेडचे जे विचार मी समजून घेण्याचा प्रयत्न केला ते बहुजन समाजाचे विचार आहे. सर्व जाती धर्माच्या पलीकडे जाऊन ते समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. आणि जे अति उजवे आहे आणि ते कुठेतरी वेगळ्या पद्धतीनं धार्मिक राजकारण करतात त्याच्या विरुद्ध असलेले विचार त्यांचे आहे. बहुजन समाजाकरता खूप मूलभूत विचार त्यांचे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, ज्ञानेश्वर, तुकाराम, महात्मा फुले, आंबेडकरांचे, शाहू महाराजांचे विचार एकत्र केले तर संभाजी ब्रिगेडचे विचार तयार होतात. त्यामुळं असे विचार जर असतील आणि जे समाजाच्या हिताचे असतील, अशा व्यक्तिमत्वाला का मारहाण होते? हा काटे कोण, खरा काटे कोण हा ओळखला पाहिजे. हा काटे कोण गुंडाळ आहे, त्याच्यावर अनेक केसेस आहे, खुनाचे आरोप आहे, त्याला पद दिलं जातं, पदाधिकारी केलं जातं आणि त्याला असं सोडलं जातंय. हे महाराष्ट्रामध्ये दहशतीचं राजकारण सुरू करण्याचा हा चाललेला प्रयत्न आहे, हे कोणालाही नाकारता येणार नाही. खडे काटे शोधले पाहिजे आणि हे काटे मोडून काढले पाहिजे. ही जबाबदारी शेवटी पक्ष म्हणून आम्ही आमच्या पद्धतीनं प्रयत्न करू, परंतु शेवटी समाज म्हणून जो आहे, जनता जी आहे ती जोपर्यंत जागृत होत नाही तोपर्यंत मात्र हे प्रकार वाढत जाणार आहेत. आम्ही आमच्या पद्धतीने करू प्रयत्न, आम्ही त्याच्यामध्ये पूर्ण काळजी घेऊ, प्रयत्न करू, सगळी धडपड करू, परंतु माझं मत असं आहे की या बाबतीत संवेदनशीलता ही जनतेमध्ये निर्माण होणं अत्यंत आवश्यक आहे.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.